सोलापूर शहरातील जुना पुणा नाका येथे पुन्हा एकदा वाहत्या पाण्याची पातळी वाढल्याने अवंतीनगर परिसरातील गणेशनगर, वसंतविहार, आर्यनंदीनगर, राधाकृष्ण कॉलनी पुन्हा पाण्याखाली गेल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरातील विविध नाले ओसंडून वाहत असल्याने हे पाणी शहरी तसेच लोकवस्ती भागात शिरले आहे. पाण्याचा प्रवाह पाहता हे पाणी नागरिकांच्या घरात शिरत असल्याने परिसरात राहणाऱ्या सुमारे 1,500 ते 2,000 नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दरम्यान सोलापूर शहरात तसेच जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी लागत आहे. बुधवारी रात्री सुरू झालेला हा पाऊस अद्यापही शहर जिल्ह्यात झोडपून काढत आहे. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर, दक्षिण अक्कलकोट, त्यानंतर आता करमाळा तालुक्यात पावसाच्या पाण्याने हाहाकार माजवला आहे. ग्रामीण भागातील पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात वाहत शहरी लोकवस्तीमध्ये शिरत आहे. शहराच्या मध्यवर्ती जुना पुणे नाका येथील अवंतीनगर परिसरातील विविध भागात पावसाच्या पाण्याचा वेढा वाढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अवंतीनगर येथील नाल्याकडे जाणारे रस्ते बंद करण्यात आले आहेत. सोलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षानंतर असा मोठा पाऊस झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण आहे. नागरी वस्त्यांमध्ये देखील पाणी शिरत असल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. वरून पावसाचे पाणी, खालून झिरपत असलेले पाणी अशा दुहेरी संकटात नागरिक सापडले आहेत. नाल्यातून पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात सुरूच आहे. त्यामुळे पावसाचा जोर आणखी वाढल्यास अनेक घरे पाण्याखाली जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.